तुम्ही लाईक करण्यासाठी खूप कंजूशी करतात. हॅलो फ्रेंड्स, मी सुरेखा आजच्या नवीन आणि छान अशा मराठी ब्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत करते. सर्वात पहिल्यांदा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आज आम्ही आलो आहे गार्डनमध्ये आणि आता जवळजवळ 1:30 वाजला आहे. ऊन बघू शकता किती पडलं आहे आणि रुईला यायचं होतं गार्डनमध्ये म्हणून तिला आले गार्डनमध्ये घेऊन. आणि हे बघा आमचं गावठी चप्पल नाही काही नाही, माती माती खेळती हा रुई. तर ठीक आहे, कधी कधी म्हणजे बिना चपलाचं मातीत चाललेलं चांगलंच असतं. ती खेळती, तिला खेळून देते. आणि इकडं झोका वगैरे तिचं खेळून झाला तर म्हटलं चला आता इकडं थोडंसं खेळ म्हणलं, बॉल आणला आहे तर बॉल काय तिला खेळायला आवडला नाही, त्यामुळं तिला असं माती खेळायची होती. तर ती आता खेळती माती. आणि म्हटलं चला आता ब्लॉग सुरू करू आणि तुम्हाला दाखवू रुई काय काय उद्योग करते. रुई झाली माती खेळून?
नाही.
मग अजून खेळायची आहे?
हा.
काय करायला चालली तिकडं आता? हां, कुठं चालली?
थांब ग.
थांब ग. हे बघा अशी पळती रुई, गेली तिकडं पळत. काडकी इकडं भेटली नसती का तुला?
नाही नाही काकी.
काडकी नाही की इकडं?
काकी नाही.
तशी नाही आहे. बघा रुई शांत शांत वाटती पण रुई काही शांत नाही आहे. रुईला असे उद्योग करायला लागतात. रुई कशी खेळती दाखव बरं मला पण. आणि खूप ऊन पडलंय. मी तिला म्हणत होते की संध्याकाळच्या टायमाला जाऊ, पण तिने आज हट्टच धरला आणि तिचा हट्ट आज पूर्ण केला. तर आता 1:30 1:45 वाजले जवळजवळ. अशा टायमाला मी तिला आले गार्डनमध्ये घेऊन. म्हणजे आम्ही ना 12:30 पाऊणच्या दरम्यान आलो. आता बराच वेळ खेळलो पण अजून काही तिचं मन भरलेलं नाही आहे, कारण झोका झाला, घसरगुंडी ती बाकी खेळून झालं. रुई फेकू नको काही. आणि इकडं माती खेळायला सुरुवात केली. आणि कसं बिना चपलाचं जर थोडंसं मातीत चाललं तर कसं पायाच्या आपल्या शिरा दबतात, त्यामुळे रक्ताभिसरण चांगलं होतं. त्यामुळं गावाकडं गेल्यावर बिना चपलाचं मी तिला खेळून देते. आणि इथं असं गार्डनमध्ये आलं ना, ती म्हटली चपला नाही घालायच्या तर ठीक आहे, नाही नको घालू. तर ती आता तिचं खेळतीये. तर ऊन खूप चमकतंय पण ती खेळतीये. तर म्हटलं चला तुमच्याशी बोलू. तर बोलायचं असं की तुम्ही व्हिडिओ बघता, व्हिडिओला 1000 2000 म्हणजे 4000 5000 असे व्ह्यूज येतात, पण त्या मानाने लाईक खूप कमी असतात. तुम्ही लाईक का करत नाही ते कळत नाही. म्हणजे लाईक करण्यासाठी इतकी का कंजूशी होते तुमच्याकडून मला तेच कळत नाही. म्हणजे तुम्ही व्हिडिओ बघतात याचा अर्थ तुम्हाला आवडतो किंवा मग का आवडत नसेल तर का आवडत नाही ते तरी सांगा. आणि लाईक करत चला, कारण तुमच्या एका लाईकमुळे म्हणजे मला सपोर्ट भेटतो. तुमचा एका तुम्ही जर लाईक केलं तर तुम्ही व्हिडिओ बघतात, सर्व होतात, पण लाईक करायला खूप कंजूशी करतात. काय होतं काय माहिती. तर लाईक करत चला, लाईक करणं फ्री आहे. कारण कसं तुम्ही लाईक केलं मग मलाही जरा बरं वाटतं की हा आपल्या व्हिडिओला व्ह्यूज पण येतात आणि त्यासोबत लाईक पण येतात. मोजकेच असे काही जण आहे की म्हणजे जे मला पहिल्यापासून फॉलो करतात तेच शक्यतो लाईक करतात, कमेंट करतात असं मला वाटतं. कारण कसं ज्यांच्या म्हणजे नवीन कमेंट आपल्याला लगेच लक्षात येतात, नवीन कोणी जर आपल्याला जॉईन झालं तर. आणि जे जुने आहेत ते कमेंट करतातच आणि लाईक पण करतात, पण जे नवीन जॉईन होतात ते फक्त व्हिडिओ बघतात आणि लाईक करत नाही. त्यामुळे कसं मग आपल्याला असं वाटतं एवढे व्ह्यूज येतात पण लाईक काय येत नाही. तर तुम्ही लाईक करण्यासाठी खूप कंजूशी करतात, तर अशी कंजूशी नका करत जाऊ, लाईक करत चला, म्हणजे मीही नवनवीन व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करत जाईल. तर इथं मी रुईला आणलं आहे जेवण करण्यासाठी, कारण कसं मुलांना बाहेर गार्डनमध्ये गेलं की मग चांगलं वाटतं. तर इथं रुईसाठी आणलं आहे डाळ भात आणि रुई खाते डाळ भात. खातीन रुई? आवडला तुला? नाही आवडला? बरं, का बरं नाही आवडला? माझ्या हाताने खाईन, तुझ्या हाताने. वरती घे डबा, खाली नको ठेवू. रुई शाणी आहे, रुई तिच्या हाताने खाणार आहे. हं, गार्डनमधला रुईचा नाश्ता आहे. चला हा व्हिडिओ इथेच संपवते. पुन्हा भेटू उद्याच्याच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.